तर आज आपण पाहणार आहोत मस्त बिर्याणी रेसिपी, एकदम झटपट आणि कमी वेळेत बनणारी, तीही हॉटेल स्टाईल. आणि अशा प्रकारे बिर्याणी तुम्ही 1 ते 5 किलोपर्यंतची अगदी सहज बनवू शकता. इतकी झटपट ही बिर्याणी आणि एकदम टेस्टी बनते. तर चला सुरुवात करूया. तर बिर्याणीसाठी ते मी सगळं साहित्याची तयारी करून घेतलेली आहे. कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, आलं लसूण आणि आपले घरचे मसाले आहेत ते घेतले. त्याचबरोबर बासमतीचा राईस घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जाळीमध्ये काढून मी स्वच्छ धुवून घेणार आहे. चिकनमध्ये अजिबात आपल्याला पाणी ठेवायचं नाही. जाळीमध्ये धुवायचं म्हणजे चिकनला वाससुद्धा येत नाही. आणि इथे मी चॉपिंग आणि कटिंग काहीच करणार नाही, फक्त बरिस्ता बनवण्यासाठी म्हणजे कुरकुरीत कांदा तळण्यासाठी थोडासा कांदा फक्त तेवढा कट करून घेणार आहे. आणि आपण झटपट बिर्याणी बनवतोय म्हणून यामध्ये कटिंग चॉपिंग अजिबात करायची नाही आहे, म्हणजे ह्यामध्ये अजिबात आपल्याला वेळ लागणार नाही आहे. तर इथे मी नळाखाली छान असं चिकन धुवून घेतलेलं आहे. खाली एक डिश घेतलेली आहे, म्हणजे पाणी पूर्ण आपलं त्याचं निथळून घ्यायचं आहे. त्यातलं थोडंसं चिकन मी भाजीसाठी बाजूला काढून घेतलं आहे. आता इथे 0.75 किलो चिकन मी बाजूला काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दही. दही जर आंबट असेल तर जरा कमी घालायचं, आंबट नसेल तर थोडंसं जास्त घातलं तरी चालेल. आता यामध्ये घालायचे आपल्याला मसाले, सगळे घरचेच मसाले घालून घ्यायचे आहेत. यामध्ये मी कुठलेच बाहेरचे मसाले घातलेले नाही आहेत. तर मी यामध्ये 1 ते 1.5 चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा धना पावडर, त्याचबरोबर 3 चमचा घरचा आपला वर्षभराचा साठवणीचा मसाला असतो तो घातला आहे, 1 चमचा लाल तिखट घातलं आहे, 1 चमचा जिरेपूड घालून घेतलेली आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित सगळं चिकनला लावून घ्यायचं आहे. आणि बिर्याणी करण्याआधी सुरुवातीला आपल्याला चिकन मॅरिनेट करून ठेवायचं आहे, म्हणजे तोपर्यंत चिकन मस्त मुरतं आणि बिर्याणीसुद्धा एकदम टेस्टी होते. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे कोथिंबीर पेस्ट. यामध्ये मी कोथिंबीरसुद्धा चिरलेली घातलेली नाही आहे, कोथिंबीर पेस्ट वापरणार आहे. आलं लसूण पेस्ट आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि टोमॅटोसुद्धा कट केलेला नाही आहे, आबडधोबड कट करून त्याची मी पेस्ट बनवलेली आहे. आणि कांदाही तसाच आबडधोबड चिरून तो मी हलकासा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालून आपल्याला हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आता इथे मी थोडासा बरिस्ता बनवण्यासाठी कांदा कट करून घेतलेला आहे, एवढाच फक्त मी चॉपिंग करून घेतलेला आहे. आता आपण हा कांदा तळून घेऊया. हलकासा कुरकुरीत आणि क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे. फारसुद्धा आपल्याला करपवायचा नाही आहे, त्यामुळे बिर्याणीला करपट वास येतो आणि बिर्याणी हलकीशी कडवट लागते. तर साधारण क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बिर्याणी अगदी झटपट तयार होते, जास्त वेळही लागत नाही आणि अगदी हॉटेल स्टाईल किंवा आचारी स्टाईल ही बिर्याणी मस्त तयार होते. तर कांदा इथे तळून झालेला आहे, आपण काढून घेऊया. आणि उरलेला कांदासुद्धा आपल्याला याच पद्धतीने घालून तळून घ्यायचा आहे. कांदा तळण्यापूर्वी त्याला सेपरेट करून घ्यायचा आहे हाताने, म्हणजे मोकळा करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित तळला जातो. तर बाकीचाही उरलेला कांदा मी कढईत घालून घेतलेला आहे आणि याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर अगदी सिंपल आहे ही बिर्याणी, झटपट तयार होते आणि एकदम टेस्टी तयार होते. तर कांदा आपला तळून झालेला आहे, काढून घेऊया.
तर कांदा इथे मी काढून घेतलेला आहे आणि बाजूला एका गॅसवरती ठेवलेला आहे पाणी तापायला. तर सगळी तयारी आपल्याला स्टेप बाय स्टेप करून घ्यायची आहे, त्यामुळेच आपली बिर्याणी एकदम झटपट होणार आहे. तर पाणी हलकंसं तापत आले की त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं चवीनुसार मीठ, तेजपत्ता, दालचिनी, लवंग, काळी मिरी, विलायची, चक्रीफूल, अगदी बेसिक पदार्थ यामध्ये घालून घ्यायचे आहे. थोडंसं तेल आणि अर्ध लिंबू चिरलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. लिंबू आणि तेल घातल्यामुळे तांदूळ आहे ना तो मऊसूत शिजतो आणि चिकटसुद्धा अजिबात होत नाही. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. आता इथे बिर्याणीसाठी थोडासा मी खडा मसाला घेतलेला आहे, जो मी पाण्यामध्ये घातला आहे तोच खडा मसाला इथे मी घेतलेला आहे. त्याचबरोबर दावतचा सुपर बासमती राईस घेतलेला आहे. या तांदळाची बिर्याणी अगदी मस्त तयार होते आणि छान मऊसूत होते आणि अजिबात चिकटसुद्धा होत नाही. तर इथे मी अंदाजेच 0.75 किलो इतकं तांदूळ घेणार आहे आणि आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अंदाजेच घेतलेला आहे, मोजून अजिबात घेतलेला नाही. 0.75 किलो इतकं तांदूळ आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि धुतलेला हा स्वच्छ तांदूळ आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि 70 ते 80% हा तांदूळ आपल्याला उकडून घ्यायचा आहे. म्हणजे बिर्याणी व्यवस्थित तयार होते, मऊसूत होते आणि अजिबात चिकट होत नाही. आणि हलकं हलकं मधनं हलवायचं आहे, म्हणजे त्याचे गठ्ठे तयार होत नाही आणि तांदूळही तुटत नाही. तर हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे. 70 ते 80% शिजून घ्यायचं आहे, म्हणजे बिर्याणी तयार व्हायला अजिबात वेळ लागत नाही, झटपट तयार होते. आपला तांदूळ शिजतोय तोपर्यंत आपण इथे चिकन ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. तर कांदा तळून घेतलाय, तेच तेल यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे खडा मसाला, बेसिक खडा मसाला आहे, लवंग, काळी मिरी, दालचिनी आणि विलायची, शहाजिरा 1 चमचा घालून घेतलाय. छान असं परतून झाल्याच्यानंतर यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा मी आबडधोबड चिरून थोडासा मिक्सरला फिरून घेतलेला आहे, तर तो कांदा आपल्याला घालून घ्यायचा आणि छान तेल सुटेपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि कांदा परतत असतानाच आपल्याला तांदूळसुद्धा पाहायचा आहे, म्हणजे तो जास्तही शिजता कामा नये, कारण जास्त शिजला तर बिर्याणी अजिबात व्यवस्थित तयार होणार नाही. तर आपण तांदूळ पण शिजलाय की नाही ते पाहूया. तर तांदूळ इथे बऱ्यापैकी शिजलेला आहे, चांगला फुललेला आहे, हलकासा बोटाने दाबून पाहायचा आहे. आणि उकडलेला हा तांदूळ आपल्याला पुरणाच्या चाळणीने किंवा कुठल्याही चाळणीने तुमच्याकडे जी असेल त्यांनी निथळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यात अजिबात पाणी ठेवायचं नाही आणि असा हवेला मोकळा करून ठेवायचा आहे. आणि इथे आपला कांदाही हलकासा परतून झालेला आहे, रंगही बदललेला आहे. आता यामध्ये उरलेली आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर पेस्ट घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित एकजीव होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जी टोमॅटो पेस्ट केलेली आहे, साधारणतः 4 टोमॅटोची इतकी पेस्ट मी ही बनवलेली आहे, ती सुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर लो टू मीडियम फ्लेमवरती हे सगळं काम आपल्याला करून घ्यायचं आहे. तर टोमॅटो पेस्ट मी यामध्ये घातलेली आहे आणि आता व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाला छान परतून झाला की यामध्ये आपल्याला पुन्हा घरचेच मसाले वापरायचे आहेत. यामध्ये मी कुठलाच बाहेरचा मसाला घातलेला नाही, अगदी बिर्याणी मसालासुद्धा घातलेला नाही आहे. तर इथे घालायची आहे आपल्याला अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर घालायची आहे, 1 चमचा घरचा मसाला आपल्याला घालून घ्यायचा आहे. आणि आता व्यवस्थित आपल्याला सगळं परतून घ्यायचं आहे, मसाले सगळे एकजीव करायचे आहेत.
आणि यामध्ये मी जास्त कुठलेच पदार्थ घातलेले नाही, आपले जे बेसिक पदार्थ आहेत तेच घातलेले आहेत. थोडंसं चवीनुसार घातलं आहे मीठ, म्हणजे मसाले व्यवस्थित परतले जातात, एकजीव होतात व्यवस्थित. आता यामध्ये आपल्याला जो तळलेला कांदा आहे ना कुरकुरीत केलेला बरिस्ता, तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. पुन्हा 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आता आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवले आहे ना ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. सगळे मसाले मात्र व्यवस्थित परतून घ्यायचे, त्यामुळेच बिर्याणीला टेस्ट मस्त येते. तर मॅरिनेट केलेले चिकनसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. सगळा मसाला व्यवस्थित त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर मसाले यामध्ये मी घालून घेतलेला आहे सगळा. आणि आता हे चिकन आपल्याला 5 ते 10 मिनटं असंच परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित तेल सुटेपर्यंतच व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये बिलकुल पाणी घालायचं नाही आहे, कारण या चिकनच्या पाण्यामध्येच हे चिकन मस्त शिजतं. आणि आता हे मस्त मी व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त एकजीव झालेला आहे. आता 10 मिनिटं असंच ठेवायचं आहे. त्याला छान तेल सुटलं की मग ह्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि फक्त एकच शिट्टी आपल्याला करून घ्यायची आहे. एका शिट्टीमध्ये चिकन मस्त शिजतं आणि जरी थोडंफार कच्चं राहिलं तर ते बाकीचं बिर्याणीमध्येही व्यवस्थित शिजतं. तर कुकरचं झाकण लावून घेतलं आहे आणि एक शिट्टी आपल्याला फक्त इथे करून घ्यायची आहे. तर इथे आपल्या कुकरची शिट्टी झालेली आहे. कुकर थंड होतोय तोपर्यंत भातसुद्धा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे तो चिकट होणार नाही. आणि निथळून घेतल्याच्या नंतर तो मोकळ्या हवेत ठेवायचा, म्हणजे अजिबात चिकट होत नाही. आणि या तांदळाचा भात अगदी किंवा बिर्याणी मस्त तयार होते. आणि तुम्ही पाहिलंच असेल की म्हणजे तुमच्या लक्षात येतच असेल की तांदूळ अगदी मस्त फुललेला आहे आणि छान शिजलेला आहे. तर सगळा एकत्र करून घेतलेला आहे. आणि आता कुकरही थंड झालेला आहे, तर झाकण काढून पाहूया आपलं चिकन ग्रेव्ही परफेक्ट झालेली आहे की नाही, व्यवस्थित झालेली आहे की नाही. तर तुम्ही पाहू शकता मी यामध्ये अजिबात पाणी घातलं नव्हतं, तर चिकनचंच पाणी भरपूर यामध्ये सुटलेलं आहे आणि ग्रेव्ही अगदी मस्त तयार झालेली आहे आणि तेलही भरपूर सुटलेलं आहे. आता आपण थर बिर्याणी करणार आहोत. तर मोठं पातेलं आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला ही चिकन ग्रेव्ही घालून घ्यायची आहे. स्टेप बाय स्टेप आपल्याला सगळं यामध्ये घालून घ्यायचं आहे. या पद्धतीची बिर्याणी एकदम टेस्टी, झटपट आणि जशी आचारी स्टाईल किंवा बाहेर हॉटेलमध्ये जशी मिळते ना तशीच तयार होते. तर सुरुवातीला मी थोडंसं चिकन ग्रेव्ही घालून घेतलेली आहे आणि आपल्या प्लेटच्या मदतीने सगळा तांदूळ किंवा शिजलेला जो भात आहे ना तो असा या पद्धतीने घालून घ्यायचा आहे, सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. त्यानंतर बरिस्ता आहे आपण केलेला तळलेला कांदा तोही घालून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला चिकन ग्रेव्हीचा थर द्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला घालून घ्यायचा आहे भात, व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचं, म्हणजे सगळ्या बाजूने तो व्यवस्थित शिजतो आणि छान फुलतो सुद्धा. तर मी हाताने सुद्धा व्यवस्थित पसरून घेतलेला आहे. त्यानंतर हा कुरकुरीत कांदा घालून घेतलेला आहे. आता थोडी चिकन ग्रेव्ही जी उरली होती ती पण मी यामध्ये घालून घेतलेली आहे आणि उरलेला जो तांदूळ शिजलेला भात आहे तोही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. सगळीकडनं व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. त्यानंतर कुरकुरीत केलेला जो कांदा आहे बरिस्ता आहे तो पण आपल्याला यावरती घालून घ्यायचा आहे. सगळा मी यामध्ये घालून घेणार आहे.
आणि यामध्ये मी थोडेसे फूड कलर वापरणार आहे. तर फक्त लाल रंगाचा आणि पिवळ्या रंगाचा म्हणजे केशरी रंगाचा फूड कलर इथे मी पाण्यात घालून ठेवलेला आहे. आता लाटण्याच्या मदतीने आपल्याला होल्स असे करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये हे जे फूड कलर आहेत ते घालून घ्यायचे, म्हणजे आपली बिर्याणी जी आहे ना ते मस्त कलरफुल होईल, जशी बाहेर मिळते अगदी तशीच तयार होते आणि दिसायलाही छान आकर्षक दिसते. तर फूड कलर यामध्ये मी घालून घेतलेला आहे. आता ह्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, हवा जाणार नाही असं झाकण ठेवायचं आहे आणि गॅसवरती आपल्याला असंच हे पातेलं ठेवायचं आहे. त्यापूर्वी एक तवा मी गरम करून त्याच्याखाली ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला 15 ते 20 मिनिटं हे पातेलं असंच ठेवायचं आहे झाकून. आता यामध्ये मी थोडासा स्मोक देणार आहे. तर वाटीमध्ये थोडासा कोळसा गरम करून घेतलेला आहे आणि अगदी 2-3 थेंब तुपाचे मी यामध्ये घालून घेणार आहे आणि लगेच झाकण लावायचं आहे, म्हणजे आपला स्मोक बाहेर जाणार नाही आणि छान बिर्याणी स्मोकी अशी तयार होईल आपली. तर इथे मी स्मोक दिलेला आहे, 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं आहे आणि आता तुम्ही पाहू शकता आपली ही बिर्याणी कशी तयार झालेली आहे. तुमच्याही लक्षात आलंच असेल की आपली बिर्याणी अगदी मस्त आणि परफेक्ट तयार झालेली आहे. जशी बाहेर मिळते ना त्याच्यापेक्षाही अगदी भारी आणि कमी वेळात कमी पदार्थ वापरून, तुम्ही पाहिलंच असेल मी ह्यामध्ये काही जास्त पदार्थ वापरलेले नाही आहे, अगदी बोटावरती मोजता येईल असे तेमतेम पदार्थ मी यामध्ये घातलेले आहेत आणि झटपट अशी ही बिर्याणी तयार होते बरं का आणि एकदम टेस्टी तयार होते. तर आता तुम्हाला इथे दाखवायचं आहे म्हणून मी थोडीशी हलवून दाखवणार आहे, म्हणजे थोडीशी वर खाली करून घेणार आहे. तसं काही करायची गरज नाही आहे, वाढत्या वेळी तुम्ही खालीवर करून घेऊ शकता. तशीही ती छान चवीला लागते. थोडीशी घातलेली आहे कोथिंबीर, तुमच्याकडे जर पुदिना असेल तर तोही तुम्ही घालून घेऊ शकता. आता माझ्याकडे नव्हता म्हणून मी फक्त कोथिंबीरच यामध्ये वापरलेली आहे. आता ही तयार झालेली आपली झटपट आणि मस्त आचारी स्टाईल बिर्याणी इथे एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता बिर्याणी वाढतानाच तुमच्या लक्षात आले असेल की ही बिर्याणी कशी झालेली आहे, अगदी मस्त तयार झालेली आहे. या बिर्याणीबरोबर तोंडी लावण्यासाठी कोशिंबीर पण केलेली आहे. कांदा, टोमॅटो आणि गाजर याची ही कोशिंबीर केलेली आहे आणि टोमॅटो गाजरचेही स्लायसेस मी करून घेतले, तेही ताटात वाढून घेतलेले आहे. आणि अशी मस्त आपली ही झटपट तयार होणारी बिर्याणी इथे तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही बिर्याणी एकदा घरी नक्की ट्राय करून पहा आणि मग मला कमेंट करून सांगा की ही बिर्याणी कशी झाली होती. याच पद्धतीने तुम्ही 1 ते 5 किलोपर्यंतची बिर्याणी अशीच बनवू शकता अगदी झटपट. आणि व्हिडिओ जर आवडला ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमचे मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत आणि आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करा जेणेकरून माझ्या व्हिडिओचे सगळे नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.